नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत. बिझनेस सुरू करण्याआधी नेमकं कोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा. कारण बिझनेस सुरू करणं सोपं आहे, पण योग्य तयारी केल्याशिवाय यश मिळवणं कठीण असतं. तर चला टप्प्याटप्प्याने बघूया या महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, market research. बाजारात खरंच मागणी आहे का? कुठलाही बिझनेस सुरू करण्याआधी सर्वात आधी समजून घ्या, लोकांना तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस खरंच हवी आहे का? market research म्हणजे फक्त गुगलवर सर्च करणं नाही, तर लोकांशी बोलणं, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणं आणि ते त्यासाठी पैसे देण्यास तयार आहेत का हे जाणून घेणं. उदाहरण, तुम्ही ऑर्गेनिक साबण बनवणार असाल तर आधी बघा लोक ऑर्गेनिक प्रोडक्ट वापरतात का, कोणत्या ब्रँडचे घेतात आणि त्यांना तुमचं प्रोडक्ट वेगळं काय देऊ शकेल. नंबर दोन, investment planning. भांडवल किती लागेल हे ठरवा. बिझनेस सुरू करण्यासाठी पैसा हा महत्त्वाचा घटक आहे. सुरुवातीला किती लागेल, तीन महिने, सहा महिने किंवा एक वर्ष टिकण्यासाठी किती खर्च येईल. फक्त सुरुवातीचं भांडवल नव्हे तर मार्केटिंग, कर्मचारी, जागा, परवाने आणि इतर खर्च विचारात घ्या. नेहमी थोडं जास्त बजेट ठेवा, कारण सुरुवातीला काही गोष्टी अपेक्षापेक्षा जास्त खर्चिक निघतात. नंबर तीन, risk analysis. तोटा सहन करण्याची तयारी ठेवा. बिझनेस म्हणजे चढ उतार, सगळं नेहमी प्लॅनप्रमाणे चालत नाही. जर विक्री झाली नाही तर पुढचं पाऊल काय, तोटा आला तर आपण कितीपर्यंत झेपू शकतो, या गोष्टी स्पष्ट ठेवला तर निर्णय घेताना गोंधळ होत नाही. नंबर चार, business model. कमाई कशी होणार हे स्पष्ट करा. तुमचा व्यवसाय पैसे कसे कमनावा कमवणार आहे हे सगळ्यात आधी ठरवा. काही व्यवसाय वन टाइम सेल असतात तर काही सबस्क्रिप्शन बेस्ड. काहीतरी अशी व्हॅल्यू तयार करा ज्यासाठी ग्राहक पैसे देऊन समाधानी होतील. तुमचे बिझनेस मॉडेल जितका क्लिअर तितकी वाढ सोपी. नंबर पाच, कॉम्पिटिशन स्टडी. इतरांपेक्षा वेगळं काय, तुमच्या क्षेत्रात आधीपासून कोण काम करतंय हे बघा. त्यांचे प्रोडक्ट, किंमत, सर्व्हिस आणि ग्राहकांचं फीडबॅक यांचा अभ्यास करा. पण त्यांच्यासारखं होणं नाही तर त्यांच्यापेक्षा वेगळं आणि चांगलं काय देऊ शकतो हे शोधा. नंबर सहा, लीगल प्रोसेस. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. बिझनेस सुरू करण्याआधी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ G S T registration, shop art act licence आणि बँक अकाउंट. या गोष्टी वेळेत आणि योग्य प्रकारे पूर्ण केल्या तर पुढे मोठ्या त्रासातून वाचता येतं. कायदेशीर प्रक्रिया ही फक्त फॉर्मॅलिटी नाही, ती तुमच्या व्यवसायाचं संरक्षण करते. नंबर सात, टीम अँड स्किल. योग्य लोकांसोबत काम करा. एकट्यानं सगळं करणं शक्य नाही, म्हणून योग्य टीम तयार करा ज्यांच्याकडे तुम्हाला नसलेली स्किल्स आहेत. उदाहरणार्थ, कुणी मार्केटिंग समजत समजतं, कुणी फायनान्स, कुणी कस्टमर सर्व्हिस. टीममधील लोकांमध्ये विश्वास आणि एकत्र काम करण्याची वृत्ती असेल तर व्यवसाय झपाट्याने वाढतो. नंबर आठ, कस्टमर नीड. लोकांना खरंच काय हवं आहे ते समजा. ग्राहकाला फक्त प्रॉडक्ट नको असतात, त्याला सोल्युशन हवं असतं. तो तुमच्याकडे का यावा, तुमचं प्रोडक्ट त्याचं आयुष्य कसं सोपं करतो. जेव्हा तुम्ही ग्राहकांच्या गरजा समजता तेव्हा तुम्ही फक्त विक्रेते राहत नाही तर प्रॉब प्रॉब्लेम सॉल्वर होतात.
नंबर नऊ, मार्केटिंग प्लॅन. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी रणनीती तयार करा. आजच्या डिजिटल युगात मार्केटिंग म्हणजे फक्त जाहिरात नाही, तुमचा ब्रँड लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. सोशल मीडियावर, यूट्यूबवर local marketing, free marketing, paid जाहिराती, रिव्ह्यूज, रिफरल्स हे सगळं एकत्र वापरा. ज्यांना तुमचं उत्पादन दिसतं, ऐकू येतं आणि विश्वास वाटतो, तेच ग्राहक बनतात. नंबर दहा, माइंडसेट. व्यवसाय विचारसरणी ठेवा. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे माइंडसेट. बिझनेस म्हणजे ओव्हरनाईट सक्सेस नाही. सुरुवातीला चुका होतील, पण त्यातून शिकायचं, थोडं थोडं सुधारत राहायचं. जो सातत्य ठेवतो तो पुढे जातो. तर मित्रांनो, व्यवसाय सुरू करण्याआधी ही दहा पावलं नीट ठरवा, कारण तयारी जितकी मजबूत तितकंच यश जवळ. यशस्वी बिझनेससाठी पैसे, वेळ आणि प्रयत्न लागतात, पण योग्य दिशेने चाललात तर नक्की पोहोचतात. चला तर मग विचार करा, तयारी करा आणि तुमचा व्यवसायाचा स्वतःचा व्यवसाय उभा करा. धन्यवाद.